नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Vishal Hiwale तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. याचा जर कधी आपण बघितलं तर जवळपास साधारणतः याला लागवड करून तीस ते पस्तीस दिवस या ठिकाणी झालेले आहे. तर यावरती आता सध्या जर बघितलं हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस इथं चालू झालेला आहे आणि प्लॉटला फुलधारणाही त्या ठिकाणी आपल्याला चालू झालेली दिसूनच येत आहे. तर अशा वेळेस आपल्याला जे काही जीवाणूजन्य बुरशी असते, जे काही डार्क स्पॉट म्हणतो आपण त्यांना, तर त्यासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्या प्लॉटमध्ये जे काय असतं पानं खराब झालेले दिसून येत असतात आणि झाड पुरं काळ्या रंगाचे जे काही टिपके असतात मित्रांनो, तर ते काळ्या रंगाचे टिपके त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात आणि झाड खराब झालेलं आपल्याला दिसूनच येतं. तर त्यासाठी आपल्याला एक फवारणी करायची आहे त्या ठिकाणी. तर कॅ बी एस एफ कंपनीचं जे काही कॅब्रिओ टॉप उत्पादन आहे तर त्या उत्पादनाची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. प्रति लिटरला आपल्याला तिथं दीड ग्राम अशा प्रकारे यूज त्याचा करायचा आहे. म्हणजेच वीस लिटरचा जर कधी तुमचा फवारणी पंप असेल तर त्यासाठी आपण चाळीस ते पंचेचाळीस ग्रामना त्याचा यूज करू शकतो. किंवा बी एस एफ कंपनीचे जे काही लेबल क्लेम असतं, म्हणजे कसं प्र तिथं त्यांचा जो काही ढोस असतो प्रति एकरसाठीच त्यांच्या उत्पादनाचा ढोस असतो. तर प्रति एकरसाठी त्यांनी जेवढं उत्पादन ढोस रिकमेंडेड केलं असेल तर त्या रे डोसप्रमाणेच तुम्ही फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. ही सर्व माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओत दिलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. म्हणजेच कोणतं उत्पादन किती यांना वापरायचं आहे आपल्याला, किती ढोस आहे कोणत्या उत्पादनाचा, सर्व माहिती मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिली, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, इथं प्लॉटला फुलधारणा पण चालू झालेली आहे आणि अशा पावसाळी वातावरणात बुरशीजन्य रोगाचा पण त्यावर प्रादुर्भाव होतच असतो. तर त्यासाठी तुम्ही कॅब्रिओ टॉप हे उत्पादन घेणारच आहात. पण या ड्रीपना जर कधी विचार केला तर आपल्याला ड्रीप नाही तर मॅग्नेशियम आणि एक मायक्रोन्यूट्रिएंट त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर मायक्रो मॅग्नेशियमचा जर विचार केला आपण तर प्रति एकरसाठी आपण तिथं दहा किलोपर्यंत द्यायचं आहे सल्फेट फॉर्ममधलं, आणि यासोबत आपल्याला एक मायक्रोन्यूट्रिएंट द्यायचा आहे. तर मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये तुम्ही वनिता ॲग्रोचं जे काही रेमेडी आहे तेही देऊ शकता. प्रति एकरसाठी आपल्याला दोन किलोपर्यंत त्याचा डोस करायचा आहे, जेणेकरून झाडाचं स्टोरेज चांगल्या प्रकारे बनून राहील, फळा क्वालिटी झाडाच्या म मध्ये चांगली राहील आणि फुलधारणाही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं बनून राहिलेली दिसूनच येईल. म्हणजे जे काही झाड जे काही रोगांना बळी पडतं तर ते रोगांना बळीही त्या ठिकाणी पडणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक बुरशीनाशकही सांगितलं आहे आणि फुलधारणेसाठी झाडाची स्टोरेज चांगल्या प्रकारे आणि क्वालिटी चांगल्या प्रकारे बनून राहण्यासाठी एक ड्रीप ॲप्लिकेशनही त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण आता सध्याला काय होते, पाऊस पडून गेला की आपण फक्त बुरशीनाशकाचीच फवारणी त्या ठिकाणी प्लॉटवर करत असतो, पण प्लॉटवर आपल्या आळीचाही थोड्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला दिसूनच येत असतो. पण त्यासाठी आपल्याला सिंजेंटा कंपनीचं इव्हिसंट हे उत्पादनाची त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये सुरुवातीच्या अवस्थेला जे काही खोडामध्ये शेंडा पोखरणारी जी काही आळी असते तीच आळीचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी दिसतो. समजा समजा जर तीस पस्तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसूनच येतो. तर त्यासाठी इव्हिसंट हे उत्पादन अतिशय चांगले रिझल्ट त्या उत्पादनाचे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. तर त्याची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आणि सोबतच जर कधी शक्य झाल्यास आपल्याला कुठल्याही बुरशीनाशकासोबत जे काही चिलेटेड फॉर्मचे मायक्रोन्युट्रिएंट असतात तर ते मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी त्या ठिकाणी घेत राहायची किंवा मग कुठल्याही एखाद्या आपलं जे काही विद्राव खत वगैरे असतं तर त्याची फवारणी किंवा सिलिकॉनची फवारणी अशी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घेत राहायची, जेणेकरून झाडं आपलं चांगल्या प्रकारे डेव्हलप बनून राहील. एक झाडामध्ये एक रोगप्रतिकारक शक्ती जी काय म्हणतो आपण तीही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बनून. तरी मित्रांनो, हे जे काही औषध आहे हे चांगल्या कंपनीचे आहे, नामांकित कंपन्यांचेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहे. फवारणी तुमची थोडी महागातही जाऊ शकते, पण रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे येणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला.